मिशन फॉर्टी फाईव्ह या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सहकारी शांतनु गोयल, चीफ इंजिनियर श्री दिवाकरजी, मंचवर उपस्थित इतर अधिकारी और जिन लोगों ने इसमें अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष रूपाने काम केला, या ठिकाणी उपस्थित सर्व माझे अधिकारी, कर्मचारी आणि मित्रांनो, Time is the essence of every contract. कधी कधी वेळ पैशापेक्षा जास्त महत्वाचा असतो. सर्व प्रोजेक्ट जर वेळेवर पूर्ण झाले तरी आपला मोठ्या प्रमाणावर पैसेही सुद्धा वाचतो. आज आपण मिशन फोर्टी फाईव्ह जो प्रोग्राम हाती घेतला, अतिशय चांगला प्रोग्राम होता आणि तेही मिशन फोर्टी फाईव्ह वेळेच्या आत तीन दिवस अगोदर पूर्ण केला, त्याबद्दल मी माझी सर्व टीम, एल एन टी, सर्व कामगार यांचे मनापासून अभिनंदन करतो. असं सारखा का संकल्प करून आपण सर्वच प्रोडक्ट जर वेळेवर केले आणि वेळेच्या अगोदर पूर्ण केले, आपला किती वेळ वाचेल आणि त्या वेळेमुळे पैसे किती वाचेल याची आपण कल्पना करू शकतो. एक गोष्ट मी नेहमी म्हणतो की what is the difference between us and the other countries? बरेच गोष्टी वेळेवर पूर्ण होत नाही, हे कटू सत्य आहे, पण तरी काही प्रमाणात आपल्याला मान्य करावं लागेल. पण now we have learned a lot, now we have that sincerity and commitment की त्याच्यामुळे आपण या वेळेवर प्रकल्प पूर्ण करतो. आता आपण जो मिशन फोर्टी फाईव्ह म्हणून आता यामध्ये खूप चांगली टेक्नॉलॉजी आपण देत आहे. प्री फॅब्रिकेटेड स्लॅब आहे, प्री फॅब्रिकेटेड कॉलम्स आहे, प्री स्ट्रेस कॉन्क्रीटचा तुम्ही यूज केलेला आहे. हे गोष्टी आपण वापरून वेळेवर पूर्ण केलेल्या आहे. असं सारखी गोष्टी आपण अंमलात आणला पाहिजे. कालचीच गोष्टच आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आपल्या सिडकोचे सर्व प्रकल्पाचा आढावा घेत होते, त्यामध्ये आपण मिशन फोर्टी फाईव्हचे आपण त्यामध्ये स्लॅब टाकली, आपण त्यामध्ये स्लाइड टाकली आणि आपण केलेली चांगली कामगिरी जो तुम्ही आता मला दाखवलेली आहे तर पूर्णपणे माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या निदर्शनास आणली होती आणि त्यांनी या चांगली गोष्टीचे कौतुकही केले. पण त्यांनी हेही सूचना दिली की ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प थोडेसे पुढे जा मागे जात आहे त्यांनी सुद्धा स्पीड घ्यायला पाहिजे. जसं उदाहरण तौरवर आपण नैनामध्ये आपण रोडचे काम करतो, साहेबांनी एक प्रश्न विचारला की त्यामध्ये रोडच्या कॉन्ट्रॅक्टला किती काम, मला किती वेळ दिलेला आहे, आम्ही सांगितलं अडीच तीन वर्षाचा दिलेला आहे. त्यांनी म्हटलं की थोडा लवकर कंप्लीट करा. आता टनलिंगचे काम आणि इतर काम खूप लवकरात लवकर होत आहे. मला वाटतं त्यांची सूचना अगदी रास्त आहे. याच्यात what is the message and what is the lesson learn this, की ही गोष्टी जर वेळेवर पूर्ण केला त्याच्यात तीन फायद्याचे आहे. आपला वेळ वाचेल, पैसा वाचेल आणि लोकांमध्ये एक चांगला आत्मविश्वास निर्माण होईल शासनाबद्दल आणि आपल्याबद्दल की आपण वेळेवर काम पूर्ण करतो. आणि चौथा ते जास्त महत्वाचं आहे, नागरिक म्हणून आपल्याला या सोयी सुविधाचा आपण फायदा आपण वेळेवर घेत घेता येईल. मी परत पूर्ण एल अँड टी टीम, पूर्ण आपले आर्किटेक्ट, पूर्ण माझे ऑफिसचे संबंधित अधिकारी कर्मचारी, चीफ इंजिनियर आणि सर्व त्यांचे अधिकारी कर्मचारी आणि माझे सर्व बसलेले लोकांच्या मनापासून परत अभिनंदन करतो आणि आपल्याकडून एक गवाही घेतो की यापुढे प्रकल्प वेळेवर पूर्ण होतील आणि कुठली गोष्टीमध्ये हे पुढे उशिरा होता कामा नये. सो आज जसं प्रकल्प हा पूर्ण केलेला आहे तसं सारखे आपण करूया आणि मला वाटतं हे शहज करण्यासारखेच आहे. परत आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.